खेळ महोत्सव दोन हजार पंचवीस अंतर्गत भव्य क्रिकेट स्पर्धा यशस्वीरित्या संपन्न. ठिकाण वडाळा दादर. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना नेते सचिव खासदार माननीय श्री अनिल भाऊ देसाई यांच्या पुढाकाराने आयोजित खेळ महोत्सव दोन हजार पंचवीस अंतर्गत भव्य क्रिकेट स्पर्धा वडाळा विधानसभा क्षेत्रातील नायगाव दादर येथे पुरंदरे स्टेडियम मैदानावर मोठ्या जल्लोषात पार पडली. दोन दिवस अतिशय उत्कृष्ट प्रकारे दक्षिण मध्य मुंबईतील क्रिकेटचे दिग्गज खेळाडू व चांगल्या टीम या खेळाचा आनंद घेताना बघितले. अंतिम फेरीत विजेता ठरला धारावीमधील स्वर्गीय मुत्तुतेवर इलेव्हन व उपविजेता गोवंडी येथील संघ यांच्यात खूप चांगला चुरशीचा अटीतटीचा सामना झाला. तसेच या स्पर्धेत विविध संघांनी भाग घेतला आणि उत्कंठावर्धक सामन्यांमध्ये आपल्या उत्कृष्ट कामगिरी दाखवली. खेळाडूंच्या जबरदस्त खेळाने आणि प्रेक्षकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाने संपूर्ण वातावरण खेळमय झाले होते. विजेत्या संघाचे मनपूर्वक अभिनंदन आणि सहभागी सर्व खेळाडूंना पुढील वाटचालीसाठी खूप शुभेच्छा. दक्षिण मध्य मुंबईतील विभाग क्रमांक नऊ व दहा मधील सर्व आजी माजी महिला पुरुष पदाधिकारी, शिवसैनिक, युवसैनिकांनी या सामन्याला हजेरी लावून कार्यक्रम यशस्वी केला. त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. Ajinkya Maharashtra News सोबत ठाणे जिल्हा प्रतिनिधी श्री दौलत सरवणकर आणि कॅमेरामॅन श्री गणेश दळवी.